नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज रविवार सहा जुलै दोन हजार पंचवीस. आज रात्रीला महाराष्ट्रातील या बावीस जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा इशारा हवामान खात्याने वर्तवलेला आहे. याचे विशेष कारण म्हणजे अरबी समुद्रात तयार झालेल्या चक्रकार वाऱ्याच्या प्रभावामुळे पश्चिम बंगाल आणि आजूबाजूच्या परिसरात कमी दाबाचा पट्टा निर्माण झालेला आहे. याचाच परिणाम महाराष्ट्रावर होणार असून आज रात्रीला कोकण, मध्य महाराष्ट्र तसेच मराठवाड्यात काही जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर प्रामुख्याने यामधील पुणे घाटमाथ्यावर जोरदार पावसाचा तर काही ठिकाणी मुसळधार पावसाचा रेड अलर्ट दिलेला आहे. मुंबई वगळता संपूर्ण कोकण किनारपट्टीलाच ऑरेंज अलर्ट जाहीर केलेला आहे. तर कोल्हापूर, सातारा, नाशिकच्या घाटमाथ्यावरही तुफान पावसाचा ऑरेंज अलर्ट जाहीर केला असून तसेच मराठवाड्यातील बीड, नांदेड, परभणी, हिंगोली आणि जालना तसेच छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी तुरळक भागात जोरदार पावसाचा इशारा आहे. पण मराठवाड्यातल्या भागात थोडाफार पावसाचे प्रमाण हे हलके तर विखुरलेल्या स्वरूपात राहण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.